खानवटे तालुका दौंड येथे कैलासवासी बी व्ही राजे भोसले माध्यमिक विद्यालयातील माजी विद्यार्थ्यांचा अठ्ठावीस वर्षानंतर स्नेह मेळावा संपन्न झाला. यावेळी सर्व मुलामुलींनी तब्बल अठ्ठावीस वर्षानंतर आपल्या वर्गातील मुलामुलींना भेटल्यानंतर भावना अनावर झालेल्या पाहायला मिळाल्या. यावेळी विद्यालयाचे खजिनदार अण्णासाहेब राजे भोसले, मुख्याध्यापक बोरावके सर, निवृत्त शिक्षक Dhagate sir, Devkate sir, Rupnavar sir, Suhas Galande sir, बोरीबेलचे मुख्याध्यापक कावळे सर, गवळी सर आणि कर्मचारी संजय सरडे इत्यादी शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी बबनराव धायतोंडे यांनी, पाहुयात.
कठीण होता आणि त्या कठीण काळामध्ये या ठिकाणी माध्यमिक शिक्षक म्हणून मी खानोट्याला रुजू झालो. दोन वर्षे मित्र त्या ठिकाणी मी सायकलवर येत होतो. सायकलवर दहा दहा वीस किलोमीटर अर्ध्या तासामध्ये थंडीमध्ये सुद्धा मी सायकल होती. त्याही काळामध्ये मला घरची मोटरसायकल होती, परंतु त्याही काळामध्ये मी मोटरसायकल घरी ठेवून, कारण पगार होता पाचशे रुपये, पगार किती होता याच्यापेक्षा पाच नंतर दहा किलोमीटर रनिंग केल्यानंतर संध्याकाळी झोपल्यानंतर एक मन समाधान व्हायचं की माझ्यासमोर जी काही चिमुकली विद्यार्थी होते.
नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण आज खानोटे येथे कैलासवासी बी व्ही राजे भोसले माध्यमिक विद्यालय येथे अठ्ठावीस वर्षानंतर येथील वर्ध विद्या माजी विद्यार्थ्यांचा वर्ग भरलेला आहे. त्यांच्या काही आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत रामवाडी गावचे वारगड सर. वारगड सर, आपल्याला सांगा की की अठ्ठावीस वर्षानंतर आपण आज हा माजी विद्यार्थ्यांचा मेळावा घेतलेला आहे, काय सांगाल, काय वाटतं आपल्याला?
प्रथमतः आम्ही जे अठ्ठावीस वर्षानंतर या कालांतराने खूप दिवसानंतर एकत्र येतोय, आम्हाला ही एकत्र टीम बनवण्यासाठी दोन महिन्याचा अवधी गेला. आमच्या ह्या शाळेची अस्मिता जागी करण्यासाठी म्हणून आम्ही सर्व विद्यार्थी विद्यार्थिनीला साऱ्यांशी कॉन्टॅक्टमध्ये राहून आमचा एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आणि ह्या माध्यमातून आता या रविवारचा दिवस हा आम्ही निवडून या ठिकाणी या शाळेमध्ये आम्ही हा स्नेह मेळावा घेतला. याच्यामध्ये काही पदाधिकारी काही आहेत, काही अधिकारी आहेत, काही शेतकरी वर्गातले आहेत, काही ह्याच्यामधले इंजिनिअरिंगमधले आहेत. अशा सर्व मुलांना तुम्हाला एकत्र करून या ठिकाणी आम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न केला. खरोखर अतिशय आम्हाला या ठिकाणी आनंद वाटतो की आम्ही अठ्ठावीस वर्षानंतर मुलं मुली आम्ही एकत्र आलो, याचा आम्हाला खरोखर समाधान वाटत आहे.
यानंतर या वर्गा माजी विद्यार्थी सुवर्णा ढवळे शितोळे आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, कसं वाटतंय आपल्याला एक अठ्ठावीस वर्षानंतर हा माजी विद्यार्थ्यांचा वर्ग भरलेला आहे, काय सांगाल?
आता आम्ही जवळजवळ अठ्ठावीस वर्षांनी इथे एकत्र आलो आहोत, पण अ, जे काही मला वाटते ते शब्दात व्यक्त करणं अशक्य आहे, कारण ते शब्दात मला सांगू श- येत- सांगता येत नाही की आम्हाला कसं फील होतंय ते. पण मला असं वाटतं की हे ना सहा सहा महिन्यांनी आवर्जून नक्कीच यावं आणि खूप समाधान वाटतंय मला इथे येऊन. Thank you.
अतिशय समाधान वाटतंय या वर्ग भरलेला माजी विद्यार्थ्यांचा, असं त्यांनी सांगितलेलं आहे आपल्याला. अतिशय विद्यार्थी भावूक झालेले पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत आपल्यासोबत माजी विद्यार्थी शेजाळ आहेत, त्यांची काय प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. तर काय सांगाल, आज हा जो अठ्ठावीस वर्षानंतर आपला स्नेह मेळावा संपन्न होत आहे, काय सांगाल?
आज आम्ही अठ्ठावीस वर्षानंतर या ठिकाणी जमलेलो आहोत. आम्ही तीन गावचे विद्यार्थी आहेत, रामवाडी, बाबळगाव, खानोटा. खरंच या शाळेने आम्हाला करिअर घडवलं. त्यामुळे माझ्या एक मनात खंत होती की एक दिवस आपण एकत्रित भेटावं. त्या निमित्त मी माझ्या मित्रमैत्रिणीशी कॉन्टॅक्ट करून एक दिवसाचा हा कार्यक्रम आयोजित केला. खूप आनंद झाला. भरपूर या शाळेपासून आपलं करिअर घडलं. त्यामुळे जे आनंदी क्षणाचा वाट पाहत होतो ते आज मी फायनल झाला तो दिवस.
आपल्यासोबत या याच वर्गातील माजी विद्यार्थिनी आहेत, काय सांगाल की आपल्याला इतक्या दिवसातून आपण हा स्नेह मेळावा घेत आहात, कसं वाटतंय? काही विद्यार्थ्यांनी आपल्याला भावनिक देखील जायला झालेल्या पाहायला मिळाल्या, काय सांगाल?
आज अठ्ठावीस वर्षातनं मित्र व मैत्रिणी भेटल्या, खूप खूप आनंद झाला. शब्दातनं म्हणजे त्यांना सांगायला सुद्धा आम्हाला डोळ्यातनं पाणी यायला लागलं, असं की भावूक झालो आम्ही. आणि मित्र मैत्रिणींचे आमचे चेहरे सुद्धा ओळखीत येत नव्हते आम्हाला. ज्यावेळेस नाव सांगितलं त्यानंतर आम्हाला ते कळले की हे आपल्या वर्गातले विद्यार्थी येतं आणि खूप खूप आनंद वाटला. आणि असंच वर्षानुवर्ष आमचे मेळ म्हणजे साजरं करावं, गेट टुगेदर, आणि एकत्र सगळ्या मित्र मैत्रिणींनी यावं आणि एवढे बोलून बस.
या ठिकाणी काही विद्यार्थिनी भावनिक झालेल्या देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. या खानोटे येथील शाळेत आज जो स्नेह मेळावा संपन्न झालेला आहे, या शाळेचे मुख्याध्यापक बोरावके सर आपल्यासोबत आहेत. सर, माजी विद्यार्थ्यांनी या ठिकाणी स्नेह मेळावा घेतलेला आहे, कसं वाटतंय आणि काय सांगाल या विद्यार्थ्यांना, काय मार्गदर्शन करा?
अठ्ठावीस वर्षापूर्वी जे विद्यार्थी शाळेत येत होते तेच आज परत शाळेत आलेले आहेत. त्यांनी आनंद पण साजरा केला, खेळ घेतले, आपल्या भावना व्यक्त केल्या, मोठेपणी काय झाल्यानंतर काय करावं याविषयी मार्गदर्शन केलं. खरं तर आम्ही विद्यार्थ्यांना ज्ञान देतो, पण आजचा हा स्नेह मेळावा आम्हाला पण आनंद देणारा आणि आम्हाला पण शिकायला भरपूर मिळवून देणारा ठरलेला आहे. मी विद्यालयाच्या वतीने सर्वांचं आभार तर मानतोच आहोत आणि सर्वात श्रेष्ठ म्हणजे आम्ही कायम त्यांचे ऋणी पण राहणार आहोत. मला वाटतं हा प्रत्येक शाळेमध्ये असा दिन प्रत्येकाच्या संदर्भात साजरा व्हावा, प्रत्येकाला आपले आचार विचार व्यक्त करता यावेत, सुख दुःख वाटता यावं आणि हा स्नेह मेळावा त्या त्या पद्धतीने अतिशय चांगली अशी भूमिका पार पाडत आहे.
धन्यवाद सर. या ठिकाणी या कैलासवासी बी व्ही राजे भोसले माध्यमिक विद्यालयात झालेला हा संपन्न झालेला हा स्नेह मेळावा अतिशय भावनिक पद्धतीने भावनिक स्थितीमध्ये पार पडलेला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन राहुल पोटफोडेसह मी बबनराव दायतोंडे, दौंड.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.